नमस्कार, Day Today News मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण narayangaon येथील डॉक्टर खैरे यांच्या जीवन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आहोत. डॉक्टरांनी काल एक सोशल मीडियावर पोस्ट टाकली होती, त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की ह्या ठिकाणी मोफत प्रशिक्षण मिळणार आहे. ते प्रशिक्षण आहे लॅब टेक्निशियन, नर्सिंग असिस्टंट आणि एक्सरे टेक्निशियन असे आणि वॉर्ड बॉय. तर हे नक्की काय आहे, ही संकल्पना काय आहे, याच्यातून तरुणांना कसा फायदा होईल, मोफत प्रशिक्षण म्हणजे काय, कशा अंतर्गत हे प्रशिक्षण आहे, हे आपण डॉक्टरांकडून जाणून घेणार आहोत. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
काल आपण जी पोस्ट टाकली होती प्रशिक्षण संदर्भात, काय सांगाल या संदर्भात?
अ, मी डॉक्टर लहू खैरे गेले दहा आठ वर्षापासून narayangaon या ठिकाणी प्रॅक्टिस करत आहोत. त्या कोविडच्या काळामध्ये रुग्णसेवेमध्ये की ह्या बऱ्याचशा सर्व्हिसची गरज भासलेली आहे. त्याच धर्तीवरती भारत शासनाने स्किल इंडिया योजनेअंतर्गत हे काही कोर्सेस दिलेले आहेत. तेच कोर्सेस आपण जीवन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये घेतलेले आहोत. हे कोर्सेस सर्व काही विद्यार्थ्यांसाठी, सर्व काही माता भगिनींसाठी या मोफत आहे. शासनाकडून यांचा कोणताही लाभ म्हणजे कोणतेही चार्जेस घेतले जाणार नाही. ही सर्व सुविधा आपण या हॉस्पिटलमध्ये देत आहोत. येणाऱ्या प्रत्येकाकडून आपण सहा महिन्याचा हा कोर्स आहे. ह्या कोर्ससाठी आपण त्यांच्याकडून कोणतेही अनुदान घेतले जाणार नाही, त्यांना मोफत शिक्षण देणार आहेत. या कोर्स केल्यानंतर त्यांना भारतातच नव्हे ते भारताबाहेरही शासनाच्या तर्फे असल्यामुळे की त्यांना बाहेर देशामध्ये या कोर्सचा फायदा होणार आहे.
आता ह्या कोर्ससाठी वयोमर्यादेची काही अट आहे का?
वयोमर्यादा अठरा ते पंचेचाळीस दिलेली आहे आणि शिक्षण दहावी पास किंवा दहावी नापास असेल तरी चालेल, दहावी ते बारावी हे विद्यार्थी असावे त्यामध्ये.
हे जे प्रशिक्षण आहे हे निवासी आहे का रोज अपडाऊन करायचं विद्यार्थ्यांनी?
हे निवासी नाही आहे, अपडाऊन केलं तरी चालू शकतं. ते पूर्णपणे शासनाने त्यांना साडेतीनशे तास दिलेले आहेत की हे साडेतीनशे तासामध्ये पूर्ण करायचं आहे. प्रत्येक विद्यार्थी, काही विद्यार्थी दिवसातून एक तास देऊ शकतात, काही चार चार तासही देऊ शकतात. जसं ज्यांना सोयीस्कर होईल त्यानुसार आपण त्यांच्याकडून हे पूर्ण कोर्सेस आपण शासनाने दिलेल्या प्रोटोकॉलनुसार आपण त्यांना त्याचे प्रशिक्षण देणार आहोत.
कुठले कुठले कोर्सेस आहेत?
यामध्ये नर्सिंग असिस्टंट आहोत, वॉर्ड बॉय असिस्टंट आहोत, एक्सरे टेक्निशियन आहोत आणि लॅब बॉय असिस्टंट हे चार कोर्सेस आपण सध्या या ठिकाणी चालू केलेले आहेत.
साधारण किती दिवसाचा कोर्स असतो?
साधारणतः हा जास्तीत जास्त साडेपाच ते सहा महिन्यामध्ये पूर्णपणे हे कोर्स केले जाते.
हा कोर्स केल्यानंतर नोकरीची काही गॅरंटी वगैरे?
ह्या कोर्समध्ये आपण हे आपल्याला शासना गव्हर्नमेंट भारत सरकारकडून याचं शासकीय प्रमाणपत्र हे शासनाकडूनच भेटलं जाणार आहे. जरी आपल्या इथे जरी कोर्स चालू केला तर हे प्रमाणपत्र शासन देणार आहोत. त्याच्यामुळे याची नोकरीची हमी याच्या प प्रमाणपत्रावरती प्रत्येकाला दिली जाणार आहे.
ह्या जे प्रशिक्षण आहे त्याचं ठिकाण कुठे इथंच असणार हॉस्पिटलमध्ये?
हा, जे आपल्या इथंच हॉस्पिटलमध्येच हे शिक्षणाचं पूर्ण प्रशिक्षण दिलं जाणार आहे.
काय आव्हान कराल तुम्ही या प्रशिक्षणासंदर्भात जनतेला?
या प्रश्न जनतेला हेच सांगू इच्छितो की ज्या ज्या ते विद्यार्थी किंवा माता भगिनी किंवा जे बंधुभाव असेल यांच्यासाठी की रोजगाराची उपलब्धता तर होणारच आहोत त्यांच्यामध्ये त्यांना, पण त्याचबरोबर त्यांनी आपला वैयक्तिक यामध्ये डेव स्किल डेव्हलप कसे करता येईल यासाठी ह्या कोर्सेसचा त्यांना नक्की फायदा होईल.
अशा प्रकारे डॉक्टर साहेबांनी ह्या इथले प्रशिक्षणाच्या संदर्भात अ, यथावत माहिती आपल्याला दिलेली आहे. प्रशिक्षण कसं असणार आहे, प्रशिक्षणाचा कालावधी किती आहे, वय काय असणार आहे, या संदर्भात पूर्ण माहिती दिली आहे. कोरोना काळात डॉक्टर खैरे यांचं कामही उल्लेखनीय होतं आणि जे अ, म- मुलं मुली अ, शिक्षण घेऊ शकला नाहीत, त्यांचं शिक्षण अर्धवट राहिलेले आहे, त्यांना ही उत्तम संधी आहे. ते अ, प्रशिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात. डॉक्टर, आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.